हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज आपण बघणार आहोत एक खास छत्तीस इंच लांबीचे मंगळसूत्र डिझाईन्स, तेही केवळ वन ग्रॅम गोल्डमध्ये आहे. सध्या बाजारात याची खूपच मागणी आहे, कारण हे मंगळसूत्र दिसायला सुंदर आणि रॉयल आणि खूपच भारी आहे, पण वजनाने हलका आहे. हातात घेतल्यावर खरं तर सोनंसारखं वाटतं हे, असं याचं फिनिशिंग आहे. आपण हे कोणत्याही साडीवर किंवा कुर्ती, पारंपरिक कपड्यांवर हे मंगळसूत्र वेअर केलं तर अगदी शोभून दिसतं. आणि जर तुम्हाला ह्या मंगळसूत्राची खरेदी करायची असेल तर मिशो ऑनलाईन शॉपिंग प्लॅटफॉर्मवर याची खूप सेल्स होतात. जे महिला बजेटमध्ये काहीतरी सुंदर आणि फॅशनेबल डिझाईन्स शोधत असतील मंगळसूत्राची, तर एकदम बेस्ट डिझाईन आहे. आणि हे सौंदर्यात भर घालणारं असं हे छत्तीस इंच मंगळसूत्र डिझाईन्स आहेत. तुम्ही आजच ऑर्डर करू शकतात. आणि स्टायलिश आणि परंपरेचा सुंदर संगम असा हा तुमच्या गळ्यात खुलवा मंगळसूत्र घालून. खूपच सुंदर असे मंगळसूत्र आहेत. आणि सुंदर छत्तीस इंच लांबीचे मंगळसूत्र म्हणजेच वाटी मंगळसूत्र डिझाईन, पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन्स, खास वन ग्रॅम गोल्डमध्ये सुंदर असं लुकमध्ये हे हलकं सुंदर आणि बजेटमध्ये परवडणारं हे मंगळसूत्र डिझाईन्स आहेत. आपण नक्की घ्या. आणि हे मंगळसूत्र डिझाईन्स आपण साडी, कुर्ता किंवा कोणत्याही पारंपरिक पोशाखावर हे मंगळसूत्र छान दिसते. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असे डिझाईन्स आहेत पॅन्डल मंगळसूत्र आणि विथ इयरिंग डिझाईनसुद्धा त्याच्यावर मॅचिंगचे दिलेले आहेत आणि तशीच डिझाईन दिलेली आहे. छान असं लुक बघा. आणि खरं तर आपल्याला परवडणारे हे मंगळसूत्र डिझाईन्स आहेत कमी वजनामध्ये. याची लांबी छत्तीस इंच आहे आणि वजन एक एक ग्रॅम गोल्डमध्ये, म्हणजे एक ग्रॅम गोल्डमध्ये याचं लुक आहे. डेली वेअरसाठी किंवा पार्टी वेअरसाठी हे डिझाईन्स म्हणजे हे मंगळसूत्र डिझाईन्स मिशोवर उपलब्ध आहेत. अगदी स्टायलिश आणि पारंपरिक डिझाईन्स आहेत. उशीर न करता तुम्ही नक्की ऑर्डर करू शकतात नक्की, आणि आपल्या या ट्रेंडसोबत तुम्ही अगदी अपडेट राहू शकतात. आणि तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथे छान अशी ज्वेलरी डिझाईन्स बघायला मिळतील. आणि मी इथे ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचेही व्हिडिओ टाकत असते. जर तुमची ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आपलं हे चॅनल सबस्क्राईब तुम्ही करू शकतात.
चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला आपले डिझाईन्स आवडले असतील तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथे नवीन नवीन ट्रेंडिंग असे व्हिडिओ बघायला मिळतील. Thank you.